राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक पंधरा घडामोडी. पहिलीच मोठी बातमी आहे, राज्यामध्ये मुख्यमंत्री कोण चर्चेला उधाण. तर वरिष्ठ नेत्याकडून सांगण्यात आले आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच महाराष्ट्राची धुरा राहणार, तर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदावर अडून. पुढील मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, भाजप सव्वीस पूर्णांक सत्याहत्तर टक्के मतदानासह राज्यात नंबर वन. आता मुख्यमंत्र्यांची शपथविधी कधी होणार याकडे सर्वांचं लक्ष. अजित पवार यांनी दिली आहे लेखी स्वरूपात फडणवीस यांना पाठिंबा. त्या एक हजार तीनशे सहा शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच. पीक विमा पात्र असूनही पीक विमा आजही चंद्रपूर जिल्ह्यातील त्या एक हजार तीनशे सहा शेतकऱ्यांना एकही रुपयाची परतवाडा पीक विमा नुकसान भरपाई मिळाली नाही. पीक विम्याचा अग्रिम बोनस कधी मिळणार? नुसतीच घोषणा, शेतकऱ्यांना लागली प्रतीक्षा. कधी देणार अग्रिम पीक विम्याची रक्कम? हिंगोली जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातमी. सोयाबीनला ओलावा बारा ऐवजी पंधरा टक्के नियम लागू करण्यात यावा, जिल्हा पणन अधिकाऱ्याकडे निवेदनाद्वारे शेतकऱ्यांनी केली मागणी. पाटोदा तालुक्यात बारा हजार हेक्टरवर हरभऱ्याचा पेरा, धारूर तालुक्यात मात्र मर रोगाचा फेरा. कमी खर्च, कमी पाण्यात जास्त उत्पादनाकडे शेतकऱ्याचा कल. धारूर परिसरात फवारणीला वेग. निवडणुकीनंतर सोयाबीन उत्पादकांच्या आशा पल्लवित, भावात किंचित वाढ. शेतकऱ्यांना हवाय सहा हजार रुपये सोयाबीन पिकाला भाव. आचारसंहिता संपली, आता तरी शेतकऱ्यांना मदत मिळेल का? अतिवृष्टीचा अहवाल शासन दरबारी धुळखात. जालना जिल्ह्यातील तीन लाख तीन हजार नऊशे ब्याण्णव बेचाळीस शेतकरी बाधित. कापूस उत्पादक शेतकऱ्यांवर संकट, बोंडअळीचा धोका वाढला, उत्पादनात घट, भाव नसल्याने शेतकऱ्यांसमोर नवे संकट उभे राहणार. रब्बी हंगामासाठी मिळते कर्ज, बँकेला मागणी अर्ज केला का? चाकूर तालुक्यामध्ये गतवर्षीच्या तुलनेमध्ये बत्तीस कोटी कमी वाटप. हमीभाव केंद्र सुरू, बाजारात सोयाबीनची आवक घटली. हमीभावापेक्षा दर कमी असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता. सोयाबीन ओलाव्याचे प्रमाण बारा वरून पंधरा टक्के करण्याचे केंद्र शासनाने दिले आदेश. हेक्टरी बारा क्विंटल सोयाबीन खरेदीची अट शेतकऱ्यांसाठी ठरते नुकसानीची, शेतकऱ्यांची मागणी. किमान हेक्टरी एकोणीस क्विंटल सोयाबीनची खरेदी करा. नाफेडसाठी दहा हजार नोंदणी, चारशे चोवीस शेतकऱ्यांकडून खरेदी. अठरा केंद्रे सोयाबीनसाठी आर्द्रतेची अट शिथिल.
आता लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा. निवडणुकीत महायुतीला विक्रमी कौल, दीड हजार की एकवीसशे रुपये, आता महिलांना प्रतीक्षा. जलजीवनची कामे रखडली, उन्हाळ्यात पाणी मिळणार का? ग्राम संतप्त ग्रामस्थांचा सवाल. अनेक गावात पाण्याची आजही टंचाई. शेतकऱ्यांनो, एक रुपयात पीक विमा काढला का? रब्बी हंगाम सेवा सेवा केंद्र चालकाकडे अडवणूक केल्यास तक्रार करा. मुख्य पिकाने मारले आंतरपीक तरी शेतकऱ्यांना तारणार काय? तूर पिकाने शेतकऱ्यांच्या केल्या आशा पल्लवित, रास्त भाव मिळण्याची मात्र शेतकऱ्यांना अपेक्षाच. सोयाबीन, कापूस हमीभाव खरेदीचा प्रश्न कायम, उत्पादन खर्चात झाली चौपट वाढ, बँकेचे कर्ज थकण्याची वेळ. लाडकी बहिणीसाठी लागणार दरमहा चव्वेचाळीस कोटी, सात लाख पस्तीस हजार महिलांनी बजावला मतदानाचा हक्क. शेतातील कृषीपंपांना कॅपॅसिटर बसवा, ॲटोस्विच टाळा. या होत्या महत्त्वपूर्ण बातम्या. अशाच बातम्या बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.